बोला, झालं का जेवण गिवण मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, झाले का जेवण गिवणं? बोला मित्रांनो, बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, जेवण झालं का मित्रांनो? काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला, काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण घेऊन? काय चाललं काय नाही?
बोला, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. जेवण गिवण झालं का सांगा. काय चालले काम? बोला, लाईक करा. झाले का जेवण गिवणे सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती नऊ जण आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला काय म्हणता काय नाही मित्रांनो. झालं जेवण काका? हो. बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही या पटापट लाईव्हला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, चांगले बोला. जेवण गिवण झालं का? लाईक करा, लाईक एकही आलेली नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग. कोणाकोणाचे चॅनल असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, आम्ही त्यांना सब करू. बोला बोला मित्रांनो.
बोला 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 बोला, कमेंट करा, लाईक करा. जेवण गिवण झालं का सांगा. बोला, लाईक करा. लाईक काही आलेली नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का? बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण गिवण झालं का आणि काय करता? बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, कळू द्या मला कुठून बघता लाईव्ह तुम्ही. बोला. बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय म्हणता? जेवण झालं का? काय खाल्ली भाजी सांगा. मित्रांनो, सांगा काय खाल्ली भाजी काय नाही सांगा रे मित्रांनो. बोला, कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.